नमस्कार, Swamiraj Infotech चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मी गोपाल सुतार. आज आपल्यासाठी मुख्यमंत्री माझी लाडकी बहिण योजना अंतर्गत जे राज्य शासनाने अठ्ठावीस जून दोन हजार चोवीसचा जो शासन निर्णय निर्गमित केला आहे, तर आपण तो पूर्ण शासन निर्णय तुम्हाला त्यामध्ये पात्र कोण असेल, अपात्र कोण असेल, तर त्यासाठी लागणारे कागदपत्रे कोणकोणते असतील, तसेच भरण्याची मुदत कधीपासून कुठपर्यंत असेल, तसेच तुमच्या खात्यावर जमा होणारी रक्कम ही कोणत्या तारखेला होणार आहे, तर या सर्व प्रश्नांची उत्तरे आपण आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला देण्याचा प्रयत्न केला आहे. तरी समस्त बंधू आणि ज्या महिला महिला भगिनी हा व्हिडिओ बघत असतील तर त्यांनी हा व्हिडिओ आपल्या नातेवाईकांपर्यंत किंवा आपल्या जवळीक असणाऱ्या लोकांपर्यंत जास्तीत जास्त शेअर करावा. त्यांना ही माहिती पोहोचेल आणि ते देखील हा फॉर्म भरतील आणि त्यांना देखील या योजनेचा फायदा घेता येईल. तर मित्रांनो, आपण जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनल आत्ता सबस्क्राईब करा. अशाच नवीन नवनवीन व्हिडिओंसाठी चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. तर चला मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. महाराष्ट्र राज्यात मुख्यमंत्री माझी लाडकी बहिण योजना सुरू करण्यास मान्यता देण्याबाबत तर अठ्ठावीस जून दोन हजार चोवीसचा जो शासन निर्णय आहे तर त्यामध्ये हे जे शासन निर्णय आहे तर त्यामध्ये बघा, राज्यातील महिलांच्या आर्थिक स्वातंत्र्यासाठी त्यांच्या आरोग्य आणि पोषणामध्ये सुधारणा करणे आणि कुटुंबातील त्यांची निर्णायक भूमिका मजबूत करण्यासाठी महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण ही योजना सुरू करण्यास मान्यता देण्यात येत आहे. तर जे प्रस्तावित भूमिका होती तर ती आता त्याला मान्यता देण्यात आली आहे. तर मित्रांनो, या योजनेचा उद्देश कसा असेल, तर उद्देश असा आहे तर राज्यातील महिला व मुलींना पुरेशा सोयीसुविधा उपलब्ध करून रोजगार निर्मितीस चालना देणे, त्यांचे आर्थिक किंवा सामाजिक पुनर्वसन करणे, राज्यातील महिला स्वावलंबी किंवा आत्मनिर्भर करणे, राज्यातील महिलांना व मुलींना सशक्तीकरणास चालना मिळणे, महिला आणि त्यांच्यावर अवलंबून असलेल्या मुलांच्या आरोग्य आणि पोषण स्थितीत सुधारणा करणे. योजनेचे स्वरूप कसे असेल? पात्रता कालावधी दरम्यान प्रत्येक पात्र महिलेला तिच्या स्वतःच्या आधार लिंक केलेल्या थेट लाभ हस्तांतरण म्हणजे डाय डी बी टी म्हणजेच डायरेक्ट बेनिफिट बेनिफिट ट्रान्सफर सक्षम बँक खात्यात दरमहा पंधराशे रुपये इतकी रक्कम दिली जाईल. तसेच राज्य किंवा केंद्र शासनाच्या आर्थिक लाभाच्या योजनेद्वारे पंधराशे रुपये इतके लाभ घेत असेल तर फरकाची रक्कम या योजनेद्वारे पात्र महिलेस देण्यात येईल.
तर योजनेचे लाभार्थी एक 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 कसे पाहिजे, तर महाराष्ट्र राज्यातील एकवीस ते साठ या वर्ष वयोगटातील विवाहित किंवा विधवा, घटस्फोटित, परित्यक्त्या आणि निराधार महिला. तर एकवीस ते साठ या व वर्ष वयोगटातील विवाहित महिला, विधवा महिला किंवा घटस्फोटित महिला, परित्यक्त्या आणि निराधार महिला यांना हा लाभ देण्यात येणार आहे व ते महाराष्ट्र राज्यातील रहिवासी असणं गरजेचं आहे. तर योजनेच्या लाभार्थ्यांची पात्रता कशी असेल, तर ती पात्रता आहे लाभार्थी महिला महाराष्ट्र राज्याचे रहिवासी असणे आवश्यक आहे. राज्यातील विवाहित, विधवा, घटस्फोटित, परित्यक्त्या आणि निराधार महिला किमान वयाची एकवीस वर्षे पूर्ण किंवा जास्तीत जास्त साठ वर्ष पूर्ण होईपर्यंत सदर योजनेअंतर्गत लाभ घेण्यासाठी अर्ज करणाऱ्या लाभार्थ्यांचे बँक खाते असणे आवश्यक आहे. लाभार्थी कुटुंबाचे उत्पन्न हे अडीच लाखांपेक्षा जास्त नसावे. तर ज्यांना हा योजनेचा लाभ घ्यायचा असेल तर त्यांची एकवीस ते साठ वर्ष वयोगटात अंतर्गत त्यांचं वय ह पाहिजे आणि त्यांचे उत्पन्न हे वर्षाच्या अडीच लाखांपेक्षा जास्त नको, त्यापेक्षा कमी असणं गरजेचं आहे. तर ही झाली पात्रता. आता अपात्रता म्हणजे आता कोणत्या महिलांना लाभ मिळणार नाही ते आपण पाहणार आहोत. ज्यांच्या कुटुंबाचे एकत्रित वार्षिक उत्पन्न हे अडीच लाखांपेक्षा जास्त आहे, ज्यांच्या कुटुंबातील सदस्य आयकरदाता आहे म्हणजे इन्कम टॅक्स जे भरत असतील, ज्यांच्या कुटुंबात सदस्य नियमित नियमित किंवा कायम कर्मचारी म्हणजे जे शिक्षक वगैरे असतील किंवा सरकारी कर्मचारी जे असतील किंवा कंत्राटी कर्मचारी म्हणून सरकारी विभाग, उपक्रम मंडळ, भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या स्थानिक संस्थेमध्ये कार्यरत आहेत किंवा सेवानिवृत्तीनंतर निवृत्तीवेतन घेत आहेत, परंतु बाह्य यंत्रणाद्वारे कार्यरत असलेले तथा स्वयंसेवी कामगार आणि कर्मचारी अपात्र ठरणार नाहीत. या कॉलममध्ये आपल्याला दिलेले आहे की जे कर्मचारी हे नियमित स्वरूपाचे असतील किंवा ते विभाग मंडळ, भारत सरकारच्या, राज्य शासनाच्या किंवा केंद्र शासनाच्या जे अंतर्गत काम म्हणजे काम करत असतील किंवा सेवानिवृत्तीनंतर जे निवृत्तीवेतन घेत असतील त्यांना ही योजनेचा लाभ घेता येणार नाही. परंतु बाह्य यंत्रणामध्ये म्हणजे बाह्यस्रोत जे असतील, बाह्यस्रोत कर्मचारी तर तथा स्वयंसेवी कामगार कर्मचारी हे अपात्र ठरणार नाहीत, ते पात्र असतील. सदर महि लाभार्थी महिलेने शासनाच्या इतर विभागामार्फत राबविण्यात येणाऱ्या आर्थिक योजनेद्वारे रुपये पंधराशे पेक्षा जास्त लाभ घेतला असेल. कुटुंबातील सदस्य विद्यमान किंवा माजी खासदार, आमदार आहेत. ज्यांच्या कुटुंबातील सदस्य भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या बोर्ड, कॉर्पोरेशन बोर्ड उपक्रमाचे अध्यक्ष किंवा उपाध्यक्ष, संचालक किंवा सदस्य आहेत. ज्यांच्या कुटुंबातील सदस्यांची नियुक्तपणे पाच एकरपेक्षा जास्त शेतजमीन आहे. ज्यांच्याकडे चारचाकी वाहने, ट्रॅक्टर वगळून त्यांच्या कुटुंबातील सदस्यांच्या नावावर नोंदणीकृत आहेत.
तर ज्यांच्याकडे चारचाकी वाहने आहेत परंतु त्यांच्याकडे ट्रॅक्टर असेल तर ट्रॅक्टर त्याच्यात सहभाग घेतला जाणार नाही, कारण की ते शेतकरी यांचे एक स काम करण्याचे साधन असल्यामुळे ट्रॅक्टरला वगळण्यात आले आहे. तर त्यांच्या सदस्यांच्या नावावर जर चारचाकी नोंदणीकृत असेल तर ते देखील अपात्र ठरणार आहेत. सदर योजनेच्या पात्र किंवा अपात्रता निकषामध्ये सुधारणा करण्याची आवश्यक असल्यास नियोजन व वित्त विभागाचे अभिप्राय घेऊन शासन मान्यतेने कार्यवाही करण्यात येईल. तर या योजनेचा तर या योजनेचा लाभ मिळण्याकरता खालील कागदपत्रे सादर करणे आवश्यक आहे. तर कागदपत्रे कोणकोणते लागतील? तर योजनेच्या लाभासाठी ऑनलाईन अर्ज भरण्यात येणार आहे. लाभार्थ्याचे आधार कार्ड, महाराष्ट्र राज्याचे अधिवास प्रमाणपत्र म्हणजेच डोमिसाईल, महाराष्ट्र राज्यातील जन्मदाखला, सक्षम प्राधिकारी यांनी दिलेला कुटुंब प्रमुखांचा उत्पन्न दाखला, वार्षिक उत्पन्न हे अडीच लाखांपेक्षा जास्त अडीच लाखांपर्यंत असणे अनिवार्य आहे, त्यापेक्षा जास्त नको. बँक खाते पासबुकच्या पहिल्या पानाची छायांकित प्रत, परंतु त्या छायांकित प्रतवर आपला पासपोर्ट फोटो आणि त्या मॅनेज बँकेचे जे मॅनेजर असतील तर त्यांची सही आणि शिक्का असणे अनिवार्य आहे. पासपोर्ट आकाराचा फोटो, रेशन कार्ड, सदर योजनेच्या अटी शर्तीचे पालन करण्याबाबतचे हमीपत्र. तर आता याद्वारे लाभार्थ्याची निवड कशी होईल? तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थींची पात्रता अंगणवाडी सेविका, पर्यवेक्षिका, मुख्य सेविका, सेतू सुविधा केंद्र, ग्रामपंचायत, ग्रामसेवक, वार्ड अधिकारी यांनी खातरजमा करून ऑनलाईन प्रमाणित केल्यानंतर लाभार्थ्यांचा अर्ज सक्षम अधिकारी यांच्याकडे सादर करावा. सक्षम अधिकारी यांनी या कामकाजावर नियंत्रण ठेवावे. त्यानुसार सदर योजनेकरिता अंगणवाडी सेविका, पर्यवेक्षिका, मुख्य सेविका, सेतू सुविधा केंद्र, ग्रामपंचायत, ग्रामसेवक, वार्ड अधिकारी व सक्षम अधिकारी यांची जबाबदाऱ्या खालीलप्रमाणे निश्चित करण्यात येत आहे. यांची जी आता विभागणी आहे म्हणजे यांचा जे अर्ज स्वीकृती आहे तर ती कशा पद्धतीने होणार आहे? तर कार्यक्षेत्र तुम्ही जर ग्रामीण भागातून फॉर्म भरला असेल तर त्यासाठी अंगणवाडी सेविका, पर्यवेक्षक, सेतू सुविधा केंद्र, ग्रामपंचायत किंवा ग्रामसेवक अर्ज पडताळणी करून सक्षम अधिकारी यांच्या मान्यसाठी मान्यतेसाठी सादर करण्यात येईल. तर त्यासाठी संबंधित जिल्हा महिला व बालविकास अधिकारी यांच्याकडे पडताळणी होऊन ते पुढच्या स्टेपला जाईल. तेथे अंतिम मंजुरी देण्याकरिता सक्षम अधिकारी संबंधित जिल्हाधिकारी यांच्या अध्यक्षतेखाली ही समिती गठीत करण्यात आली असेल आणि ते तुम्हाला अं अंतिम मंजुरी देण्यात येईल. तर नागरी भागात देखील आपण जे प अपलोड करणार आहोत तर ते अर्जाची स्वीकृती अंगणवाडी सेविका, मुख्य सेविका, वार्ड अधिकारी आणि सेतू सुविधा केंद्र. तर हे झाल्यानंतर जसे ग्रामीण भागाची प्रोसेस आहे त्याचप्रमाणे देखील तुमची अर्जाची स्वीकृती तुम्हाला मिळणार आहे.
तर नियंत्रण अधिकारी, तर याप्रमाणे तुमचा फॉर्म भरल्यानंतर तुमच्या अर्जाची स्वीकृती मिळाल्यानंतर राज्यस्तरीय किंवा जिल्हास्तरीय समितीमध्ये तसेच योजनेची अंमलबजावणी सुकर व्हावी यासाठी कार्यपद्धतीमध्ये बदल करण्याचे अधिकार माननीय मंत्री महिला व बाल विकास यांना राहतील. तसेच मा-, मंत्री महिला बाल विकास यांच्याकडून सदर योजनेचा आढावा दर तीन महिन्यांनी घेण्यात येईल. सदर योजनेचे मूल्यांकन महात्मा गांधी प्रशिक्षण संस्था पुणे यांच्यामार्फत करण्यात येईल. या योजनेच्या अंमलबजावणीसाठी कार्यमर्यादा कशी असेल तर अर्ज प्राप्त करण्यास सुरुवात जी आहे ती एक जुलै दोन हजार चोवीसपासून आहे. अर्ज प्राप्त करण्याचा शेवटचा दिनांक पंधरा जुलै दोन हजार चोवीस असेल. तात्पुरती यादी प्रकाशन जी आहे ती सोळा जुलै दोन हजार चोवीस रोजी होणार आहे. तात्पुरत्या यादीवरील तक्रार हरकती प्र-, प्राप्त करण्याचा जो कालावधी आहे तर त्या हरकती आपल्याला सोळा जुलै दोन हजार चोवीस ते वीस जुलै दोन हजार चोवीसपर्यंत नोंदणी करायची आहे. तक्रार हरकतींचे निराकरण करण्याचा कालावधी हा एकवीस जुलै दोन हजार चोवीस ते तीस जुलै दोन हजार चोवीसपर्यंत असणार आहे. अंतिम यादी प्रकाशन दिनांक असेल एक ऑगस्ट दोन हजार चोवीस. लाभार्थ्यांच्या बँकेमध्ये ई के वाय सी कर-, करण्याचे असेल ते दहा ऑगस्ट दोन हजार चोवीस. लाभार्थी निधी हस्तांतरण हा चोवीस ऑगस्ट दोन हजार चोवीस. आणि त्यानंतर जे प्रत्येक महिन्याचे देयक असेल म्हणजे प्रत्येक म-, महिलेला हे त्यांचं देयक हे महिन्याच्या पंधरा तारखेपर्यंत त्यांच्या खात्यात जमा होणार आहे. तर या प्रकारची जी राज्य शासनाची जी नवीन योजना आहे महाराष्ट्र राज्यात माझी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, तर या प्रकारे आपण लाभ घेण्यास पात्र असू. तर हा फॉर्म हा जी आर जर आपण पूर्णपणे बघितला असेल तर त्याप्रमाणे आपण आपल्या कागदपत्रांची पूर्तता करून आपला फॉर्म आपला फॉर्म हा पंधरा तारखेपर्यंत भरून घ्यावा. तसेच आपल्या आजूबाजूचे जे महिला असतील ज्यांचे वयोगट हे एकवीस ते साठ व वर्ष वयोगटा अंतर्गत असेल तर त्यांना देखील आपण सांगावे. तसेच या योजनेचा लाभ जास्तीत जास्त घ्यावा. आपण जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओंसाठी व्हिडिओ लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. तर भेटू लवकरच पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो.